अॅडव्हांटेज विदर्भ 2026 या खासदार औद्योगिक महोत्सवाचे एक मुख्य आकर्षण म्हणजे पेटंट गॅलरी. या गॅलरीची संकल्पना केवळ प्रदर्शनापुरती मर्यादित नसून विदर्भातील बुद्धिमत्तेला जागतिक व्यासपीठ मिळवून देणे ही आहे. या गॅलरीमध्ये अशाच प्रोजेक्ट्सना प्रवेश देण्यात आला आहे, ज्यांनी केवळ नाविन्यपूर्ण कल्पना मांडल्या नाहीत, तर ज्यांच्या संशोधनाकडे अधिकृत पेटंट आहे. हे व्यासपीठ विदर्भातील तरुण शास्त्रज्ञ आणि संशोधकांसाठी एक सुवर्ण संधी ठरत आहे. या पेटंट गॅलरीचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे येथील प्रकल्पांची सामाजिक उपयुक्तता. येथे मांडण्यात आलेले प्रत्येक संशोधन हे समाजातील कोणत्या ना कोणत्या गंभीर समस्येवर उपाय शोधण्यासाठी तयार करण्यात आले आहे. जेव्हा एखादे संशोधन केवळ कागदावर न राहता प्रत्यक्षात समाजाच्या उपयोगाला येते, तेव्हाच त्या संशोधनाचे सार्थक होते, हे या गॅलरीतून सिद्ध होत आहे. या गॅलरीच्या माध्यमातून विदर्भातील स्थानिक प्रतिभा जागतिक स्तरावर पोहोचवण्याचा प्रयत्न केला जात आहे. पेटंट मिळालेले हे प्रोजेक्ट्स भविष्यात मोठे स्टार्टअप्स किंवा उद्योग म्हणून आकारास येऊ शकतात. यामुळे केवळ रोजगार निर्मिती होणार नाही, तर मेक इन इंडिया मोहिमेलाही मोठी ताकद मिळणार आहे. समाजासाठी उपयुक्त असलेले हे प्रकल्प अॅडव्हांटेज विदर्भ 2026चे खरे यश मानले जात आहेत. थोडक्यात सांगायचे तर पेटंट गॅलरी ही केवळ विज्ञानाची प्रदर्शनी नाही, तर ती विदर्भाच्या प्रगतीची नवी दिशा आहे. इथल्या संशोधकांनी आपल्या बुद्धिमत्तेच्या जोरावर सिद्ध केले आहे की विदर्भातील तरुण जगाला नवी दिशा देणारे तंत्रज्ञान विकसित करू शकतात. ही गॅलरी पाहून येणाऱ्या पिढीला संशोधनासाठी मोठी प्रेरणा मिळत आहे.
नमस्कार, मी डॉक्टर समीर तेलंग. आज आम्ही इथे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज युनिव्हर्सिटी इथे आहोत आणि हा 6, 7, 8 हा 3 दिवस हा कार्यक्रम आहे. इथे एक्झिबिशन्स आहे. हा विदर्भ ॲडव्हान्टेज 2026चा महोत्सव आहे, खासदार महोत्सव आहे आणि या कार्यक्रमामध्ये आमचे जे स्टॉल लागलेले आहेत हे स्पेशली पेटेंट जेम आहोत आम्ही. आमचे जे जे पेटेंट्स आम्ही केलेले आहेत त्याबद्दल पूर्ण माहिती, त्याबद्दल लोकांना कळणं, ते आम्ही इथे करत आहोत. माझ्यासोबत डॉक्टर किरण ठेकेदार सर पण आहेत, त्याचसोबत विद्यार्थी मित्र पण आहेत, जसं श्रीपाद, रिचा, राघव हे पण माझ्यासोबत आहेत. आणि हे जे पेटेंट्स आहे याला कमीत कमी 7-8 वर्ष एका पेटंटला लागतात आणि हे पेटंट पब्लिश करा, त्याचं रजिस्ट्रेशन करणं ही एक मोठी प्रक्रिया आहे. पण या पेटंटमुळे सोसायटी करता खूप फायदा होतो. टोटल आमचे 21 पेटंट इथे आम्ही प्रेझेंट करतो आहे. आमचे कॉलेजचे डॉक्टर GK Avari sir हे पण या टीममध्ये इन्व्हॉल्व आहेत. आम्ही टोटल 21 प्रेझेंटेशन, म्हणजे जे पेटंट प्रेझेंटेशन आहे याच्यामध्ये लो कॉस्ट फ्युएल इकॉनॉमी कशी अचीव करू शकतो, ट्रॅक्टर रिलेटेड ज्या गोष्टी आहेत, ॲग्रो टेक्नॉलॉजी, त्याचं सेफ्टी कसं होईल, त्याचबरोबर ॲडव्हान्स मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये काय काय कव्हर होतं त्याबद्दल पण कव्हरेज केलेलं आहे. सोबत ठेकेदार सर पण, सरांना पण विनंती करेन की त्यांच्या पेटंटबद्दल पण ते थोडं माहिती देतील. आपले
नमस्कार, मी डॉक्टर किरण ठेकेदार. मी प्राध्यापक आहे मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक साकोली इथे. पेटेंट इंडिया कनेक्ट तर्फे आमची जी निवड झालेली आहे प्रॉडक्टची, ते माझं जे प्रॉडक्ट आहे ते आहे बायोब्रिकेट. आम्ही ही जी बायोब्रिकेट बनवलेली आहे, ही बनवलेली आहे चहापत्तीपासनं आणि राईस हस्कपासनं. तर आता सर्वत्र हे आहे की फ्युएल जे आहे, झाडं कापली जातात जाळण्यासाठी आणि त्याच्यामुळे जंगलाचा नाश होतो. परंतु आपल्याला जर जंगलाचा नाश वाचवायचा असेल तर हे बायोफ्युएल यूज करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि हे जे प्रोजेक्ट केलेला आहे, हा जो रिसर्च केलेला आहे, हा माझा रिसर्च डॉक्टर जी के आवारी सर आहेत, ते HOD mechanical, HOD automobile engineering, government polytechnic Nagpur यांच्या अंडर आम्ही केलेला आहे. आणि समाजासाठी याचा फायदा असा आहे की हे जर वापरलं तर it is a alternative for wood. जर लाकडाच्या ऐवजी जर तुम्ही हे वापरलं तर नॅचरली तुमचं जंगलाचं संवर्धन होईल आणि जंगल कटाईपासून समाजाला त्याचा फायदाच होईल, जमिनीचं संवर्धन होणार नाही. त्याच्यामुळे हा आमचा प्रोजेक्ट समाजासाठी पण फार उपयुक्त आहे.
Good evening. माझं नाव रिचा उगले आहे. ये जितना भी है, ये सब मतलब देखने लायक है. हर जगह पे लर्निंग के लिए बहुत बेस्ट है. यहाँ पे हर तरीके के लोग आए हुए हैं और मतलब बहुत ज़्यादा मार्केटिंग है यहाँ पे और हमको बहुत लर्न करने के लिए बहुत कुछ मिलेगा. जैसे यहाँ पे सोलार वगैरह बहुत कुछ है, तो ये फ्यूचर ही है अपना कि अपन ये सब देख रहे हैं, ये सब कर रहे हैं. तो बस यहाँ का देखिए, वहाँ का नॉलेज लीजिए बस.
स्टार्ट. नमस्कार, मी प्राध्यापक प्रेरणा रत्नपारखी. माझं इथे डिझाईन पेटंट केलेलं आहे. हे design patent utility, organization, time saving ह्याच्या संदर्भात मी हे सगळे पेटंट डिझाईन मिळवलेले आहे. त्याचा एकमात्र उद्देश म्हणजे काय की जे वर्किंग वुमन असतात त्यांना प्रत्येक वेळेस ऑर्गनाइज काहीतरी युटिलिटी असं प्रोडक्ट हवं असतं आणि तो उद्देश आम्ही लक्षात ठेवून हे आम्ही सगळे प्रोडक्ट आणि डिझाईन्स बनवलेले आहे. हे डिझाईन्स बनवताना प्रत्येकाने हे एवढंच लक्षात ठेवलेलं आहे की हे डिझाईन कशा चांगल्या पद्धतीने वापरता येतील किंवा लवकरात लवकर आपलं काम कसं इझी होईल आहे, याच्यासाठी आम्ही प्रोडक्ट बनवले आहे. या खासदार महोत्सवमध्ये मला येऊन खूप आनंद झालाय. इथे मला वेगवेगळे लोक भेटतात आहे, ते वेगवेगळे लोक वेगवेगळे सजेशन देतात आहे. मी माननीय नितीनजी गडकरी यांचे खूप आभार व्यक्त करते की त्यांनी आम्हाला प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला. वेगवेगळे इंडस्ट्रीज लोक इथे येतात, ते आमचं पेटंटचं प्रॉडक्ट बघतात आणि आम्हाला वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर ते स्वतः आम्हाला इंट्रोड्यूस करतात. धन्यवाद.
Hello everyone, we are Team MeetMap and we are from Anjuman College of Engineering and Technology final year. So we are present here with our application, software application that is MeetMap. So MeetMap एक ऐसा ऐप है जो हमें हमारे इवेंट्स जिस भी एरिया में हो रहे, फॉर एग्जांपल आज हम सदर में है एंड if अगर मुझे देखना है कि धर्मपेट में कौन सा इवेंट हो रहा है, तो वो पूरे जो इवेंट्स हो रहे हैं, जैसे कि कोई वर्कशॉप हो गया, कोई एग्जीबिशन हो गया, with the specific location very precise, वो हमारे ऐप में आएगा. साथ ही में जिस भी अगर किसी को अगर अपनी टिकट बुक करना है या हमें अगर कुछ लोकेशन स्पेसिफाई करना है विद इन the map और हमें टिकटिंग करना है, वो सब इस ऐप के थ्रू होगा. प्लस रजिस्ट्रेशन भी वो हम कर सकते हैं. एक वर्चुअल असिस्टेंट की तरह ये ऐप आपके लिए काम करेगा, जिसमें आप अपने लिए घर बैठे ही आप अपने लिए किसी भी कहीं पर भी आप पार्टिसिपेट कर सकते हैं और आप इम्प्लीमेंट कर सकते हैं. फिलहाल अभी हम इसका प्रोटोटाइप हम हमारे अंजुमन कॉलेज में ही हम इसे इम्प्लीमेंट किए, जो हमारे कॉलेजेस में जो इवेंट होते हैं, जैसे अंजुमन पॉलिटेक्निक, अंजुमन इंजीनियरिंग, यहाँ पे हम ये सब इवेंट्स हमारे ऐप में लिस्ट होंगे और बच्चे इसका उपयोग करेंगे.
और नेटवर्किंग कैसी हुई?
और साथ ही में हम इसके अगर नेटवर्किंग के बारे में हम आपको बताएंगे खुशनुमा.
और हमें ये जो अॅडव्हांटेज विदर्भ पेटेंट इंडस्ट्री में आके हमें ये बहुत हेल्पफुल हुआ है, क्योंकि हम लोग बहुत सारे लोगों से नेटवर्किंग कर पाए हैं, हमें बहुत सारे अपॉर्चुनिटीज मिली है, स्किल्स मिले हैं, एंड that's it.
विश्वगुरु भारत माता त्याला मदर ऑफ मोटिवेशन म्हणून यावेळेस पेटंट जेम अवॉर्ड मिळाला आहे. विश्वगुरु भारत अभियान हे घराघरात पोहोचावं म्हणून आपण वेगवेगळे व्हेरियंट्स तयार केलेले आहेत. जे कॉर्पोरेट लोक आहेत किंवा स्टुडंट्स आहेत, त्यांच्यासाठी हे फोल्डर आपण तयार केलेलं आहे. डायरी किंवा नोट याच्यासाठी पण तयार केलं आहे आणि काही लोकांना जे नोट्स लिहायचे आहेत त्याच्यासाठी पण हे स्टेशनरी तयार केली आहे. हा मोबाईल स्टँड आहे. आजकाल सगळ्यात जास्त लोक मोबाईल वापरतात, तर विश्वगुरु भारत माता या थीमवर आपण मोबाईल स्टँड पण तयार केलेला आहे. ही जी पंचधातूची मूर्ती आहे ती आदिवासी लोकांकडून आपण बनवून घेतली आहे. त्यांना रोजगार निर्माण होईल आणि प्रत्येक मंदिरात घरातल्या आणि बाहेरच्या ही पोहोचेल. आणि ही 3D printed AI मूर्ती आहे, याच्यामुळे कॉम्प्युटर प्रोफेशनल्स पण नोकरी मिळेल. Thank you very much.
Good afternoon, everyone. Myself Pushpak Bajangate, and we all are from Ramdev Baba University, Data Science Department, sixth semester students. So हम लोगों ने एक एप्लीकेशन बनाया है, edu app, deaf and blind बच्चों के इंटरैक्टिव लर्निंग के लिए. हमारा ऐप क्या करता है, जो डिजिटल डिवाइड है उसको केटर करता है और बच्चों को नॉर्मल लाइफ जीने के लिए आगे बढ़ाता है.
हम लोग टेक्नोलॉजी के साथ आगे बढ़ रहे हैं, तो उनको भी पूरा का पूरा इक्वालिटी राइट्स है कि वो लोग भी आगे बढ़ पाए टेक्नोलॉजी के साथ. डेफ बच्चे जो है वो प्राइमरीली ब्रेल के थ्रू पढ़ाई करते हैं. हमारा ऐप क्या करता है, ऑडियो बेस्ड लर्निंग के थ्रू उनको पढ़ाता है और इंटरैक्टिव लर्निंग प्रोवाइड करता है. हमारे ऐप के अंदर में एडू एआई करके एक फीचर है जो इंटरैक्टिव लर्निंग प्रोवाइड करता है. एक एआई चैटबॉट है जो बच्चों को इंटरेक्ट करके कम्युनिकेट करता है और उनको ऑडियो फीचर्स के थ्रू पूरा का पूरा पढ़ा के देता है. साथ ही साथ एआई क्विजेस भी है जो ऑडियो बेस्ड मॉड्यूल के थ्रू उनको पढ़ाता है, सारे चैप्टर्स ऑडियो लर्निंग के थ्रू. साथ ही साथ डेफ बच्चों के लिए हम लोगों ने साइन लैंग्वेज कम्युनिकेशन के थ्रू, वीडियो फॉर्मेटिंग के थ्रू उनको पढ़ाया है. And thank you ma'am and thank you sir, HOD ma'am and principal sir for your guidance. Thank you.
So, hello everyone. Myself Shashwat Patil. I am from second year, Ramdev University, studying robotics and AI. This is my design patent. So basically this is a robotic end effector which works on the principle called as rack and pinion mechanism. Basically, this is designed for robotic pick and place operation in small scale industries so that they can compete with the large scale industries in terms of automation, manufacturing, and different types of operations involving pick and place operation, sorting operations, and pick and place operation, sorting operations, and different types of assembly operations, etc. This design is a compact solution for small scale industries. Thank you.
Krishna Batle and we are the team Sustaina Vision. So Sustaina Vision एक रिसर्च ड्राइवन स्टार्टअप है जो ग्रीन इकोनॉमिक सेक्टर में काम करता है. हमारे एप्लीकेशन मल्टीपल डोमेन्स में है, जैसे packaging, biotech, medicine, lifestyle and other industrial solution. हमारा विजन ये है कि हम इनोवेशन को नेचर के साथ ब्लेंड करके ऐसे अल्टरनेटिव्स फॉर्म करें जो सबके लिए अफोर्डेबल, एक्सेसिबल एंड प्रैक्टिकल हो. इन शॉर्ट, सस्टेनेबिलिटी को प्रैक्टिकल, अफोर्डेबल एंड एक्सेसिबल बनाना ये हमारी जरूरत नहीं, ये हमारी रिस्पॉन्सिबिलिटी है. Thank you so much.
As our farmer facing the issue, our government providing subsidy and encourage our farmer to use solar water pumping system. But in existing water pumping system, there is a problem, poor performance under various solar radiation condition and poor power quality problem, which reduce the life of existing water pumping system. So I have solution on that. I have designed the advanced controller and converter based power electronics based water pumping system which work on both AC and DC supply. During the daytime it will work on solar and during night time it will work on the AC automatically. So in overall project, this we can control on mobile also, and with smart sensing we can provide the sensor based technology to test the soil testing as well as find out the disease in the plant in the same cost. Okay, this project is available with the same cost whatever is available in existing, but the improved technology can be done in this project. Thank you.
So my college name is Nagpur Institute of Technology and I am a faculty from the electrical department. And so I suggested by Nitin Gadkari sir that the Nag Lake, in that there is a need of and cleaning the water. So for that system, this is solar aerator system. In this there are the paddle system which will do the aeration system and the collector which will collect the waste. So this is the project. Thank you.
मेकॅनिकल इंजिनिअरिंग मध्ये काय काय कव्हर होतं त्या
नमस्कार, मी डॉक्टर किरण.
Good evening.
असं प्रोडक्ट हवं असतं आणि तो उद्देश आम्ही लक्षात ठेवून हे आम्ही सगळे प्रोडक्ट आणि
अपॉर्चुनिटीज मिली है.
केलं आहे आणि काही लोकांना जे नोट्स लिहायचे आहेत त्याच्यासाठी पण हे स्टेशनरी तयार केली आहे. हा मोबाईल स्टँड आहे आजकाल सगळ्या
एडू एआई करके एक फीचर है जो इंटरैक्टिव लर्निंग प्रोवाइड करता है. एक एआई चैटबॉट है जो बच्चों को इंटरेक्ट करके कम्युनिकेट करता है और उनको ऑडियो फीचर्स के थ्रू पूरा का पूरा पढ़ा के देता है.
Of assembly operations, etc. This design is a compact solution for small scale industries. Thank you.
In the same cost. Okay, this project is available with the same cost whatever.
In short, sustainability को
Aeration system and the collector which will collect the waste. So this is the project. Thank you.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी. अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान. हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है. समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक. तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर. 8605245080, 9112079000.